नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण सांगोला बाजारामध्ये आलेलो आहे. तर आता आपण बघूया अ, विक्रीसाठी गाई बाजार चांगला आहे का खरेदीसाठी चांगला आहे. तर आपण अ, प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत जाऊन किंवा व्यापाऱ्यापर्यंत जाऊन त्याच्या गायांची किमत्या किंवा दाताला कसे आहेत काय ह्या संदर्भात माहिती घेऊ. जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा. आपल्यासाठी जाऊ आपण शेतकऱ्यापर्यंत.
साधा आहे सर ही गाई. हा दुसऱ्या हाताची आहे. पहिल्या हाताला अकरा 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 लिटर पिळलेले, बावीस लिटर पक्की दूध आहे. अजून याला दहा दिवस बाकी आहे.
किती वेळ येतात हे?
दुसऱ्यांदा दो- दोन दुसऱ्या हाताची आहे, पुरी सहा दात आहे.
बर.
हो, सांगायला पंच्याण्णव हजार रुपये किंमत सांगतोय. दोनच गोष्टी आपण एक दहा न पाच न अशा गाय विकलेल्या आहेत बरं का साहेब. आता बाजार मार्केटिंगचा थोडं जर दहा पंधरा हजार रिवर्स आहे, पण तरी आपण ही मा- मा- मागणी साधारण पंच्याऐंशी शहाऐंशी आसपासची मागणी चालू आहे. या रेंजमध्ये हे गाय आहे. गाय बघा कशी आहे, काय क्वालिटी आहे बघा. फक्त दूध बघा बावीस लिटर आहे आणि बोलीत येणार अंगाच्या साडाच्या सगळ्या बोलीत येणार काय. छप्पन तेरा सत्त्याण्णव, राहणार बावडा, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. ती पण सा- हा ती पण सात आहे, ती पण दुसरी हाताच आहे. ती पण दहा अकरा दहा साडे दहा दहा साडे दहा लिटर एका टायमाला पिळलेली आहे.
काय किंमत सांगितली तिची?
ती सांगतो नव्वद हजार रुपये सांगतो साहेब. गाय बघा, गायची क्वालिटी बघा. नव्वद हजार सांगतोय. ही लाखाच्या बाहेर आपण गाय विकलेली आहे. ते आता मार्केटिंग थोडं रिवर्स असल्यामुळे साधारण याची पंच्याऐंशी आसपास मागणी चालू. मा- मागणी चालू आहे, पंच्याऐंशी आसपास द्यायची. हे दोन्ही कुण्या शिल्लक आहे त्याच्यासोबत.
शेतकरी मित्रांनो, बाजारात सांगोला बाजारातील सगळ्यात टॉपच्या गायी आपण बघायला आलेलो आहे. नमस्कार मामा, आपलं नाव?
नमस्कार, महेश नामदेव बनसोडे, लक्ष्मी दवे.
बरं, गाव कोणतं आहे? लक्ष्मी दहिवडी. बरं, आता ह्या गाई काय सांगता किंमत?
या गायची किंमत एक लाख दहा हजार रुपये.
एक लाख दहा.
तिसऱ्या येताला गाय आहे.
तिसरे आता हे काय
दोन टायमाला पंचवीस लिटर दूध आहे
पंचवीस, बारा तेरा बारा तेरा चालते म्हणा.
एका टायमाला.
बरं बरं बरं. किती गाय आणली त्या?
सध्या आमच्या दावणीवर बघा अकरा गाय येते. आमच्या तिघा जणांचा व्यापार आहे.
बरं बरं
तिघाच मिळून एक दावण आहे. प्रत्येकाचे दोन तीन दोन तीन आम्ही मिळून करतोय.
बरं बरं. आता मला सांगा, आजचा बाजार आता गाया तर भरपूर आले त्या, तर घेणारला चांगला आहे का विकणारला चांगला आहे?
हां, नाही दोन्हीला बी चांगला आहे. चांगल्या दराला चांगला, गुराला चांगलाच दर आहे.
बरं बरं.
ज्या त्या मापानं आहे.
आणि दुधाचा दर जरा आता जरा कमी झाले, त्याच्यावर काय?
जरा नाही, लय कमी झाले. शेतकऱ्याचं काय खरं नाही, अडचणीत आहे, लय मोठ्या अडचणीत आहे शेतकरी.
बरं बरं बरं. हां
शेतकरी अडचणीत असल्यामुळं व्यापारी थोडा
हां हां म्हणजे व्यापाराला बी मार लागलेला आहे म्हणा.
शंभर टक्के शंभर टक्के.
बरं बरं.
शेतकरी सुखी तर व्यापारी सुखी, म्हणजे सगळे सुखी, जग सुखी आहे.
बरोबर आहे, बरोबर. व्यापारी असून एवढी तळमळ शेतकऱ्याबद्दल ऐकून बरं वाटलं बरं का.
नाही नाही, शेतकरी जगला तरी सगळे जगणार आहे ते.
बरोबर आहे, बरोबर. या पुढल्या गाईकडे. हिची काय कंडिशन आहे?
ही जी तीच सांगतो एक लाख दहा हजार.
एक लाख दहा. ही कुठल्या जाती गाय? पूर्ण पांढरी दिसायला लागले.
नाही नाही, गाय तीच आहे, फक्त कलरमध्ये फरक आहे, जर्सीच आहे, एच एफ मध्येच आहे.
बरं बरं. जर्सी एच एफ. बरं बरं. ही किती वेळ येत आहे?
ही गाय तिसरी येताचे,
तिसऱ्या येत आहे काय? किती दिवस बाकी आहे तिला?
त्याला अजून पंधरा दिवस बाकी आहेत.
पंधरा दिवस. बरं बरं. चला पुढं जाऊ.
नाही नाही, पाच झालं पुढं तिकडे दुसरी आहेत.
बरं बरं. नंबर सांगा तुमचा, मोबाईल नंबर.
मोबाईल सत्त्याण्णव त्रेसष्ट सहासष्ट एकावन्न बावीस.
हां हां. तर मित्रांनो, यांनी नंबर सांगितला आहे. चांगल्या प पद्धतीच्या गायी आहेत त्यांच्याकडं. तुम्ही या नंबरवर संपर्क साधून गाई घेऊ शकता. येऊ का मामा?
शेतकऱ्यांना काय पाहिजे असले तर कुठे मिळतील? लक्ष्मी दहिवडी. लक्ष्मी दहिवडी. हां,
हा, पत्ता सांगता लक्ष्मी दहिवडी.
लक्ष्मी दहिवडी, मंगळवेढा तालुका, सोलापूर जिल्हा, वाडेगावपासून पाच किलो नऊ किलोमीटर आतमध्ये, आंधळगावातून पाच किलोमीटर.
ठीक ठीक आहे.
चॅनलचं नाव?
शेतकरी मित्रांनो, आता आपण लाईव्ह ह्या जोडीचा व्यवहार बघूया. नमस्कार मामा, काय सांगितलं जोडीचं?
नमस्कार. दोन वीस.
दोन लाख वीस. बर. काय काय कंडिशन आहे गाईची?
दोन दात चार दात आहे.
पहिला रोय का?
हा पहिला रोज.
बर. काय किती दिवस बाकी आहे?
आठवडा आठवडा टाइम आहे.
एक आठवडा. तर मित्रांनो, ह्या दोन गायी आहेत एकदम चांगल्या पद्धतीच्या. कसं आहे?